तुमचं मन तुमचं ऐकतं का, की तुम्ही तुमच्या मनाचं ऐकता? हा प्रश्न साधा वाटतो, पण याचं उत्तर तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. जो माणूस मनाचं ऐकतो तो मनाचा गुलाम होतो, पण जो मनाला आपलं ऐकायला लावतो तोच खरा विजेता असतो. ही गोष्ट आहे अभयची, एका हुशार मुलाची, जो आपल्या मनाशी लढायला शिकला. अभय एका छोट्या गावात राहायचा. तो खूप हुशार होता. परीक्षेत नेहमी चांगले मार्क्स यायचे. शिक्षक त्याचं कौतुक करायचे. सगळे म्हणायचे, हा मुलगा एक दिवस खूप मोठा होईल. अभयला डॉक्टर व्हायचं होतं. त्याचं स्वप्न स्पष्ट होतं, ध्येय ठरलेलं होतं. पण एक मोठी समस्या होती, त्याचं मन, त्याचं चंचल मन. अभयचं मन एका क्षणभरही स्थिर राहायचं नाही. अभ्यासाला बसायचा, पाच मिनिटांत फोन हातात यायचा. फोन बाजूला ठेवायचा, मग खिडकीतून बाहेर बघायचा. मग एखाद्या गाण्याची आठवण यायची, मग भूक लागायची. अभ्यास कधी व्हायचाच नाही. आईवडील सांगायचे, अभय, लक्ष दे, वेळ वाया घालवू नकोस, परीक्षा जवळ आलीये. पण अभय म्हणायचा, अहो मी हुशार आहे, शेवटच्या क्षणी करेन सगळं, टेन्शन नका घेऊ. त्याला खात्री होती, बुद्धिमत्ता असेल तर यश मिळतंच. मग शिष्यवृत्ती परीक्षेचे निकाल लागले. अभय नापास झाला. त्याचे मित्र जे रोज थोडा थोडा अभ्यास करायचे ते सगळे पास झाले. ज्या शिक्षकांनी एकेकाळी त्याचं कौतुक केलं होतं ते आता निराशेने त्याच्याकडे बघत होते. कोणी काही बोललं नाही, पण त्यांच्या नजरा सगळं सांगत होत्या. त्या संध्याकाळी अभय एकटाच बसला होता. खोलीच्या कोपऱ्यात, अंधारात. त्याच्या डोळ्यात पाणी होतं. तो स्वतःशीच बोलत होता, माझ्यात बुद्धी कमी नाही, मग मी का नापास झालो? माझे मित्र माझ्यापेक्षा हुशार नव्हते, ते कसे पास झाले? बराच वेळ विचार केल्यावर त्याला एक गोष्ट समजली. बुद्धी पुरेशी नाही, शिस्त लागते, मनावर नियंत्रण लागतं. दुसऱ्या दिवशी अभयने एका जुन्या शिक्षकाबद्दल ऐकलं. महेश सर गावाच्या टोकाला राहायचे. लोक म्हणायचे की ते कोणत्याही मुलाला शिस्त शिकवू शकतात. सैन्यात होते एकेकाळी. अभय त्यांच्या घरी गेला, दारावर थाप मारली. एक वृद्ध माणूस दारात आला. उंच, सरळ, डोळ्यात तेज. अभय म्हणाला, सर, मला तुमची मदत हवी आहे. मला एकाग्रता जमत नाही. अभ्यासाला बसलो की मन भरकटतं. काय करू मी?
महेश सर हसले. ते म्हणाले, आत ये, मी तुला काहीतरी दाखवतो. त्यांनी अभयला अंगणात नेलं. तिथे एक धनुष्यबाण होता आणि समोर लाकडाचं लक्ष्य होतं. सर म्हणाले, या लक्ष्याच्या मध्यभागी बाण मार, मग मला कळेल तुझी एकाग्रता किती आहे. अभयने धनुष्य उचललं, बाण लावला, खेचला, सोडला. बाण लक्ष्य चुकला, खूपच लांब गेला. सरांनी शांतपणे विचारलं, बाण सोडताना तू कुठे बघत होतास? अभय म्हणाला, लक्ष्य बघत होतो, पण झाडही दिसत होती, आकाशही दिसत होतं, सगळीकडे बघत होतो. सर म्हणाले, हीच तुझी समस्या आहे, तू एकाच वेळी सगळीकडे बघतोस. एक चांगला तिरंदाज फक्त एकच गोष्ट बघतो, लक्ष्य.
बाकी जगात काहीही घडत असलं तरी त्याला फरक नाही. त्याच्यासाठी फक्त लक्ष अस्तित्वात असतं. तुझं मन फोन, सोशल मीडिया, यूट्यूब, मित्रांच्या गप्पांनी यात व्यस्त आहे. जर तुला खरंच यशस्वी व्हायचं असेल, अभ्यासाच्या वेळी फक्त अभ्यास, बाकी काहीच नाही. अभयने विचारलं, पण सुरुवात कुठून करू सर? मी कसं बदलू? सर म्हणाले, चार साधे नियम पाळलेस तर पुरे. एक, विचारांवर नियंत्रण ठेव. जेव्हा मन भरकटेल, स्वतःला मोठ्याने सांग, हा माझा अभ्यासाचा वेळ आहे, मी आता फक्त अभ्यास करणार. दोन, वेळापत्रक बनव. कधी अभ्यास, कधी खेळ, कधी विश्रांती, सगळं लिहून काढ आणि त्याचं पालन कर. तीन, विचलित करणाऱ्या गोष्टी दूर ठेव. अभ्यासाच्या वेळी फोन दुसऱ्या खोलीत ठेव, टीव्ही बंद, सगळं बंद. चार, रोज सराव कर. एका दिवसात काहीही होत नाही. छोट्या सवयी रोज बनव, एक एक करून, धीर धर. अभयने सगळं लक्षपूर्वक ऐकलं. घरी गेला. त्या रात्री त्याने कठोर वेळापत्रक बनवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी तो उठला, अभ्यासाला बसला, फोन दुसऱ्या खोलीत ठेवला. पाच मिनिटात मन भरकटलं. फोनवर मेसेज आला असे, एकदा बघू. पण अभयने स्वतःला थांबवलं. नाही, हा माझा अभ्यासाचा वेळ आहे. पहिला दिवस खूप कठीण होता. दुसरा दिवसही, तिसराही. मन सतत बंड करत होतं. पण अभयने हार मानली नाही. तो दररोज बसायचा, भरकटलेलं मन पुन्हा आणायचा, पुन्हा पुन्हा. एक आठवडा गेला, मग दोन, मग महिना. हळूहळू त्याची एकाग्रता वाढू लागली. आता तो तासनतास एकाग्र राहू शकत होता. काही महिन्यांनी त्याने पुन्हा परीक्षा दिली. यावेळी तो फक्त पास झाला नाही, तो पहिला आला. त्याचे मित्र आश्चर्यचकित झाले, अरे, हा तोच अभय आहे का?
जेव्हा तो स्टेजवर शिष्यवृत्ती घ्यायला गेला, त्याला महेश सरांचे शब्द आठवले. मन एका जंगली घोड्यासारखं आहे. त्याला मोकळं सोडलंस तर ते तुला कुठेही भरफटत नेईल, पण त्याला प्रशिक्षित केलंस तर ते तुझ्या मंजिलापर्यंत पोहोचवेल. मित्रांनो, आपलं मन अत्यंत शक्तिशाली आहे, पण ते दोन धारी तलवार आहे. नियंत्रणात असेल तर यश देईल, नसेल तर नाश करेल. अभय हुशार होताच, पण हुशारी पुरेशी नव्हती. त्याला शिस्त लागली, मग सगळं बदललं. म्हणून आज लक्षात ठेवा, मनाला शिस्त लावा, यश आपोआप येईल. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन प्रेरणादायी गोष्टीसह. धन्यवाद.